सालाबादप्रमाणे यंदाही श्रीधर म्हात्रे मित्रमंडळ व महिला आघाडी यंदाही मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सव साजरा होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा जनार्दन म्हात्रे व त्यांचे कुटुंबियांच्या वतीने साजरा होत आहे. देवीची स्थापना करत पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चना करत तसेच भाविकांसाठी 9 दिवस गरब्याचे आयोजन देखील करण्यात येते. या कार्यक्रमात विशेष म्हणजे महिलांची गर्दी जास्त दिसून येते. कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागता आनंदाने हा उत्सव साजरा होतो. गरबा रसिकांसाठी 9 दिवस विशेष नाश्ता व आकर्षक बक्षिसांचे आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात येते. तसेच येणारे सर्व गरबा रसिकांसाठी मंडळाच्या वतीने सुरक्षा घेण्याचे काम केले जाते. याकरिता डोंबिवलीच्या नव्हे तर शहरांचे बाहेरून येणाऱ्या रसिकांची खूप गर्दी दिसून येते. तसेच जनार्दन म्हात्रे व राहुल म्हात्रे यांच्या वतीने सर्व नागरिकांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
माझं नाव साक्षी द्वारकानाथ वडवले. दरवर्षीप्रमाणे इथे गरबा होतात श्रीधर म्हात्रे मित्रमंडळ यांच्या इथे. आज मला खूप छान वाटतंय. गेले 2-3 वर्ष झाले मला ट्रॉफी भेटते. खूप म्हणजे खूप छान वाटतं. दादा खूप छान म्हणजे छान सोय वगैरे करतात. खूप चांगलं वाटतं. Thank you.
एक मिनिट. श्रीधर म्हात्रे मित्रमंडळ आणि महिला आघाडी हा इकडे गेली 20 वर्ष अविरतपणे चालू आहे इकडचा नवरात्र उत्सव आणि या गरब्यामध्ये आम्हाला भरपूर मजा येते. खूप व्यवस्थित आणि शिस्तबद्ध पद्धतीने हा इकडचा गरबा असतो आणि प्रत्येकाला म्हणजे इथे कोणाला नाराज केलं जात नाही. जे पण खेळतात त्या सगळ्यांना इथे प्राईज दिलं जातं. 9चे 9 दिवस इकडे प्राईज असतं. 20-20, 30-30 प्राईज प्रत्येक दिवसाला काढले जातात आणि सगळे खूप मजा करतात इकडे. म्हणजे वर्षातले 9 दिवस हे इकडे एक मोठा सण इकडे साजरा केला जातो. Yes.
विशेष म्हणजे.